MIT World Peace School Latur यांच्या वतीनं नेहमीच वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या जातात. या रविवारी म्हणजेच 18 फेब्रुवारी 2024च्या या दिवशी मागच्या 2 दिवसापासून या शाळेच्या परिसरामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी विविध adventure activity या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. याला खूप चांगला प्रतिसादसुद्धा विद्यार्थ्यांकडून, पालकांकडून येत आहे. तुम्ही माझ्या मागे जे पाहताय हे हॉट एअर बलूनची विशेष ॲक्टिव्हिटी, विशेष आकर्षण आपण म्हणूयात. तर हे आकर्षण इथं विद्यार्थ्यांना आणि पालकांसाठी आहे, लातूरकरांसाठी आहे म्हणायला सुद्धा हरकत नाही, कारण लातूरमध्ये असा कधी प्रयोग झालेला नाही. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत हे साहसी ग्रुप चे ज्यांच्या ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. तो सर, क्या कहेंगे आपके ग्रुप के बारे में और ये ॲक्टिव्हिटीज़ के बारे में?
सर, मैं यादवेंद्र सिंह हूँ।
हाँ.
मैं डायरेक्टर हूँ साहसी ग्रुप का।
ओके.
हम हरियाणा से, कुरुक्षेत्र से बिलोंग करते हैं।
ओके.
हम बड़े एयर शो इंडिया में करते हैं या जो अच्छे स्कूल हैं उनमें हम लोग हॉट एयर बैलून और पैरामोटर राइड करवाते हैं।
ओके. ओके.
महाराष्ट्र में पहले बार MIT ने हमारे ग्रुप को बुलाया है और इससे पहले हमने पूना में लोनी में एक MIT की ब्रांच है, उसमें ये हॉट एयर बैलून एक्टिविटी की है।
स्कूल, हाँ. ओके.
ये एक इंटरनेशनल लेवल की एक्टिविटी है।
ओके.
जो अच्छे सिलेक्टेड स्कूल हैं वही इस एक्टिविटी को कराते हैं और मैं समझता हूँ इस स्कूल ने बहुत हौसला दिखाया जो बच्चों के लिए इतना बड़ा इवेंट ऑर्गेनाइज़ किया।
ओके.
मैं इन सबको शुभकामनाएं देता हूँ। इन्होंने सक्सेसफुल दो कैंप, दूसरा कैंप किया है, 3 कैंप इनके और होने हैं अलग अलग जगह, इंदौर में और एक लोनी में। तो मैं सभी को मुबारकबाद देना चाहूँगा और इन पेरेंट्स को जो अपने बच्चों को लेके आए, उन्होंने भी बहुत हौसला दिखाया। छोटे छोटे बच्चों को उन्होंने balloon ride कराई। सभी को मेरी तरफ से शुभकामनाएं।
या ठिकाणी या ॲक्टिव्हिटीचा एक्सपिरियन्स करणारे पालक माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करू आणि जाणून घेऊ की त्यांचा अनुभव कसा राहिलेला आहे. सर, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव प्रमोद कुंभार आणि मी लातूरचाच एक रहिवासी आहे. या MIT world peace स्कूलमध्ये हा एक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीचा प्रोग्राम होणार आहे याची कल्पना पेपरमध्ये एका पॉम्पलेटमार्फत मला कळाली आणि माझ्या मुलाला ह्या सगळ्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी पाहण्याची संधी दिल्याबद्दल मी या स्कूलचा आभारी आहे. आजच दिवसभरात माझा मुलगा अर्णव कुंभार 6 वर्षाचा आहे. त्याने सगळं ॲक्टिव्हिटी खूप छानपणे पार पाडल्या. मला खरंच कौतुक वाटतं की या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या फक्त आम्ही टीव्हीवरतीच पाहतो, तर प्रत्यक्षात आता ह्या ॲक्टिव्हिटी करण्याचा योग आला. जसं की हॉट एअर बलून आहे, वॉल क्लाइम्बिंग आहे, आर्चरी आहे, शूटिंग आहे, त्याच्यानंतर रोपवे आहेत. तर त्याच्यामुळं या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटीमुळं एक एक्सपिरियन्स जो आला तो आयुष्यभर लक्षात ठेवण्यासारखा आहे. तर त्यामुळं मी MIT world peace स्कूलला खरंच धन्यवाद देतो. अशा ॲक्टिव्हिटी ऑर्गनाईज केल्या आणि आम्हाला एक संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
होणं म्हणजे फार दुर्मिळ गोष्ट आहे. आपण अशा ॲक्टिव्हिटी टीव्हीत वगैरे बघतो, ह्याच्यासाठी आपल्याला कुठं पुणे, मुंबईसारखे जायला प्रत्येक वेळेला पॉसिबल नसते. पण मुलांना काय काय गोष्टीपासून त्याच्यामुळे थोडंसं वंचित राहावं लागतं असं मला वाटतंय.
मग लातूरसारख्या ठिकाणी पेपरमध्ये बातमी आल्यावरती आम्हालाही काही राहवलं नाही, म्हणून आम्ही फोन वगैरे करून चौकशी केली. रिस्पॉन्सही खूप छान मिळाला आम्हाला इथून आणि आम्ही स्वतः येऊन जास्त जवळून बघितल्यामुळे सगळ्या टीमनेही आम्हाला म्हणजे खूप छान पद्धतीने सांगितलं.
Okay okay okay
आणि रिस्क नाही हे नुसता शब्द आहे, पण ते रिस्क नाही हे त्यांनी आम्हाला असं दाखवलं.
proof करून दाखवलं. Yes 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 yes.
आणि कुठल्याही पालकांना शेवटी स्वतःच्या मुलाची काळजी जास्त असते, पैसा गेला तरी चालतो.
बरोबर बरोबर बरोबर.
माझ्या मुलाला तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लहानपणापासूनच इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे
म्हणजे एकंदरीत कसं वाटली मग सगळ्या ॲक्टिव्हिटीज?
खूपच सुंदर आहेत ॲक्टिव्हिटी. म्हणजे असं काही काही असं वाटतच नाही की कुठंतरी आपण एक वेगळ्याच जगात आल्यासारखं वाटलं आलं की असं.
सगळ्यात ॲडव्हेंचरवाली कुठली ॲक्टिव्हिटी वाटली सगळ्यात थोडी युनिक?
सगळ्यात ॲडव्हेंचरवाली म्हणजे एअर बलून आणि झिप लाईन, हे एकदम ॲडव्हेंचर आहे जे मुलांना भीती वाटते पण आकर्षण असते करण्याचं.
Okay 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 okay. MIT World Peace School लातूरच्या या ठिकाणी या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभाग असणारे विद्यार्थी, काही विद्यार्थी आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. बेटा, काय नाव आहे तुझं
माझं नाव तनिष्का विशाल ढोले आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते व श्री केशवराज विद्यालय, लातूर.
आणि शाळा कोणती आहे तुझी? बरं बरं. कसं वाटलं मग आता या ठिकाणी हे सगळ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे करून?
हे सगळं कॅम्प ॲडव्हेंचर बघून आणि खूप जणांनी याचा रिस्पॉन्स दिला. The world peace school खूप भारी आहे आणि वरून सगळे ज्यांनी रिस्पॉन्स दिले त्यांच्यासाठी पण हे खूप ॲडव्हेंचरस होतं आणि यात जेवढं काही मजेसारखं होतं तेवढंच त्याच्यात काहीतरी शिकण्यासारखंही होतं आणि जेवढं एक्सप्लोअर करण्यातही होतं आणि तेवढंच त्या सगळ्या गोष्टींमध्येही भेटलं आम्हाला करण्यासाठी.
Okay okay okay. Okay okay okay. ह्याच्या आधी कधी अशा ॲडव्हेंचर केलेली आहेस का तू? नाही नाही, पहिल्यांदाच केलेस है ना?
नाही, पहिल्यांदाच आहे.
कसं वाटलं एकंदरीत MIT शाळा सगळी?
खूप छान आहे, सुंदर आहे, सगळं छान आहे स्कूलचं, खूप मस्त वाटतं.
खूप छान वाटली. हां, बर बर. मी या MIT P स्कूलच्या या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीच्या या हॉट एअर बलूनमध्ये तुम्ही पाहू शकता, जवळपास सगळ्या लातूरचा नजारा इथून दिसतोय आणि माझ्यासोबत इथं जे आहेत ते मॅनेजमेंट टीममधील संगमेश सर आहेत. सर, काय सांगाल या एकंदरीत ॲक्टिव्हिटीबद्दल?
जसं मी मागच्या संडेला आपल्याला सांगितलं होतं, या संडेला आम्ही एक ॲडव्हेंचर कॅम्प घेतो आहे आणि त्याच हे कॅम्पचा आज दुसरा दिवस आहे. adventure activity 20 ॲक्टिव्हिटीज यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी, पूर्ण लातूरवासी आणि लातूर परिसरातील लोकांसाठी या ठेवलेल्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आपण बघू शकता की असा सुंदर नजारा आपण एक ऑलमोस्ट 200 फूटच्या वर आहेत सिटीमध्ये आणि एक निसर्गरम्य वातावरण आपण या ठिकाणी अनुभवू शकता.
येस येस.
यातून आमचा प्रयत्न असाच आहे की विद्यार्थ्यांना या सगळ्या गोष्टींची नवीन नवीन जे ॲडव्हेंचर केलं जातं, जे की आपल्याला मनाली, शिमला, कुलू अशा ठिकाणी जाऊनच करावं लागतं, ते आपण या ठिकाणी लातूरमध्ये MITच्या माध्यमातून आमच्या संस्थेच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आदिती कराड मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी ही ॲक्टिव्हिटी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि आम्ही जेवढं काही मुलांना जास्तीत जास्त शिक्षण वेगवेगळ्या प्रकारे देऊ शकतो हे या ठिकाणी देण्याचा MITचा प्रयत्न आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे.
बरोबर बरोबर. तर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी MITच्या वतीने होत असतात. MIT world peace स्कूलच्या या ॲक्टिव्हिटीज आपण लाईव्हमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवत असतो. सर, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की विद्यार्थी आणि पालकांचा काय फीडबॅक आहे, कसा अनुभव राहिला त्यांचा?
खूप खूप चांगला फीडबॅक आलेला आहे. पालक आणि विद्यार्थी खूप मी जसं सांगितलं की आपण आपले स्कूलचेच नाही तर बाहेरच्या पालकांनाही आपण आमंत्रित केलं होतं, निमंत्रित केलं होतं. अशा प्रकारे त्यांनी खूप चांगल्या प्रकारे फीडबॅक दिले आहेत, ज्यांनी की अशा ॲक्टिव्हिटीज त्यांनी या ठिकाणी कधीच पाहिल्या नाही, ज्या की बाहेर प्रदेशमध्ये जाऊन आपल्याला करावं लागतात. त्या MITने या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल त्यांनी मॅनेजमेंटचे खूप आभार मानलेले आहेत. आणि मुलं जी त्यांच्यातली स्फूर्ती होती आणि जो एक क्युरियासिटी म्हणतो ती एवढी हे होती की ते खूप भारावून गेले आणि सर्वजण खूप चांगला फीडबॅक या ठिकाणी देऊन गेलेत आणि त्यांनी आशा व्यक्त केली की असाच कॅम्प आणखीन आयोजित करत राहावं. आणि मी आमच्या मॅनेजमेंटने हा कॅम्प या ठिकाणी दिल्याबद्दल मी मॅनेजमेंटचे खूप खूप आभार मानेन की खूप लातूरवासियांना ही संधी मिळाली त्याबद्दल.
ओके, तर पॅरेंट्स आणि विद्यार्थी या ठिकाणी खूप खुश आहेत, आनंदी आहेत आणि ही ॲक्टिव्हिटी तुम्ही पाहताय. मी सुद्धा पहिल्यांदा या हॉट एअर बलूनमधून रिपोर्टिंग करतोय. माझ्यासाठी सुद्धा ही adventure activity खूप म्हणजे वेगळा एक्सपिरियन्स देणारी आहे. आणि तुम्ही हा सुंदर परिसर पाहताय आणि हा शाळेचा सुद्धा अतिशय सुंदर परिसर आहे. त्यामुळं सगळ्याच पालकांनी, विद्यार्थ्यांनी MIT World Peace School आणि मॅनेजमेंट टीमला सुद्धा खूप धन्यवाद दिलेले आहेत.